गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे नारे देत मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या गणेश प्रतिमेचे विसर्जन शेखपुरा येथे तापी नदीत रविवारी करण्यात आले. विशेष म्हणजे मेळघाटच्या राजाला निरोप देण्याकरिता ढोल पथक विसर्जन रॅली काढून विसर्जित करण्यात आले. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येत भाविक उपस्थित होते. या प्रसंगी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित राजकुमार पटेल तसेच मंडळाचे अध्यक्ष वृषभ घाडगे, रुपेश भारती, अशोक ठाकूर, सचिन पटेल, दिनेश हेडा व इतर हजारो भक्तगणांनी धारणीच्या रस्त्यावरून कायदा व सुव्यवस्थेचे भान ठेवून आपल्या मेळघाटच्या राजा बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे नारे देत भावपूर्ण निरोप दिला. मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळ दरवर्षी एक आदर्श गणेश मंडळ म्हणून मेळघाटात ओळखला जातो. या वर्षीसुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन करून मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाने मोठे समाजकार्य केले हे विशेष. मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाकडून यावर्षी मंडळाला केदारनाथ धामचे रूप देण्यात आले होते. म्हणून यावर्षी दररोज मेळघाटच्या राजासोबत सेल्फी घेण्याकरिता भाविक गर्दी करताना दिसून आले. मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाकडून आयोजित भव्य ढोल पथक विसर्जन रॅलीत मेळघाटातून हजारो नागरिकांनी सहभाग घेऊन ऐतिहासिकरित्या बाप्पाला निरोप दिला. काही क्षणाकरिता बाप्पांच्या कलापथक रॅलीमुळे शहराचे वातावरण दणदणीत झाले होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.